मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. रविकांत तुपकरांना पोलिसांनी घेतले ताब्यात, वर्षावर आंदोलनाआधी उचललं. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वर्षा निवासस्थानी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात 23 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मात्र आंदोलनाआधीच रविकांत तुपकर आणि त्यांच्या पत्नी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. वर्षा बंगल्याऐवजी आझाद मैदानावर आंदोलन करा अशा सूचना पोलिसांनी दिल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी प्रश्नावर आक्रमक झालेल्या रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला आंदोलनाचा इशारा दिला होता. राज्यातील सोयाबीन, कापूस उत्पादकांना दरवाढीसाठी त्यांनी वर्षा बंगला येथे आंदोलन करण्याचा निर्धार केला होता. त्यानुसार आज ते वर्षा निवासस्थानी धडक देणार होते. मात्र वर्षा निवासस्थानी आंदोलन करण्यापूर्वीच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. अशातच आता तुपकर आंदोलन करण्यासाठी जाण्याआधी त्यांना मरीन लाईन्स पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर रविकांत तुपकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की पोलीस मला कुठे नेतात ते बघू, त्यानंतर आंदोलनाची भूमिका ठरवू, पण हे सरकारला महागात पडेल असा इशारा त्यांनी यावेळी दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.